आचारसंहिता काळात धुळ्यात मोठे कारवाई, देशी कट्ट्यासह अट्टल गुन्हेगार जेरबंद. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, dhule. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहिता काळात स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी प्रभावी कारवाई करत अट्टल गुन्हेगाराला अटक केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे मुंबई आग्रा महामार्गावर हॉटेल रेसिडेन्सी पार्क परिसरात कारवाई करून देशी गावठी कट्टा विक्रीच्या उद्देशाने फिरणाऱ्या विठ्ठल वामन भोळे वय बावन्न याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून एक देशी कट्टा, तीन जिवंत काडतुसे, मोबाईल व मोटारसायकल असा सुमारे चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मोहाडीनगर पोलीस ठाण्यात अग्निशस्त्र विरोधी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक चोवीस डिसेंबर रोजी अ, स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक, अ, त्याचे प्रमुख अ, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, अ, त्यांच्यासोबत स एस आय सतीश जाधव, अ, ध धर्मेंद्र मोहिते, शेंडे, त्याच्यानंतर परदेशी अशी टीम शहरात पेट्रोलिंग करीत असताना एक गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा आणि काही बुलेट घेऊन शहरामध्ये येणार आहे विक्रीसाठी. त्या अनुषंगाने त्यांना सूचना देऊन रवाना केले असता सदर इसम हा अ, मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, संशयास्पदरित्या मिळून आला. त्याची चौकशी केली, त्याचं अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्याकडे एक गावठी पिस्टल आणि त्यात तीन अ, जिवंत राऊंड हे मिळून आलेले आहे. सदर इसम हा विठ्ठल वामन भोळे, वय वर्ष बावन्न, हा मूळचा जळगाव जिल्ह्यातील राहणारा असून तो सध्या आकुर्डी, पुणे येथे वास्तव्यास होता. सदर इसमांवर यापूर्वी सुद्धा जवळपास अ, दहा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अतिशय सिरियस गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये त्याने अ, बाजारपेठ भुसावळ या पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यामध्ये जवळपास सव्वीस वर्ष त्याने शिक्षा भोगलेली होती. त्याचप्रमाणे तो सव्वीस वर्ष शिक्षा भोगत असताना त्याची एक मो गुन्हे करण्याची मोडस होती की तो पॅरलवर बाहेर येऊन आणि त्यावेळी तो अ, घरफोडी किंवा या प्रकार अ, अवैध शस्त्रांची खरेदी विक्री या प्रकारचे तो गुन्हे करत होता. त्या अनुषंगाने आपण अ, संबंधित पोलीस स्टेशनशी सुद्धा संपर्क केलेला आहे. तसेच सदर आरोपी हा सदर अ, जो जिवंत काडतूस आणि कट्टा हा कोणाला विक्री करणार होता, त्याचप्रमाणे त्याने हे कोणाकडनं अ, विकत आणलेले होते याचा सुद्धा पोलीस तपास करीत आहेत. तसंच अ, सध्या धुळे महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आहे, सध्या आचारसंहिता सुरू आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच सर्व पोलीस स्टेशनचे पथकं हे शहरामध्ये पेट्रोलिंग करीत आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचे गुन्हेगार किंवा गुन्हे घडताना दिसल्यावर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच या अ, माध्यमातून मी अ, जनतेला आवाहन करेन की अशा कुठल्याही इलिगल गोष्टी आपल्या निदर्शनास आल्यास अ, धुळे पोलिसांशी आपण संपर्क करावा. जय हिंद.